नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका सुवर्ण संधीबाबत सांगणार आहे. तुम्हाला आवडत असेल रिल्स बनवणे आणि तुम्हाला प्रवास करायला पण आवडत असेल तर ही संधी तुमच्यासाठीच आहे. बस फॉर अस फाउंडेशन आणि एसटी महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने एसटीच्या नव्या युगाच्या नवीन बस नावाची रिल्स स्पर्धा आयोजित केली जात आहे. या स्पर्धेत सहभागी होऊन तुम्ही 4 दिवसांचा मोफत आंतरराज्य प्रवास जिंकू शकता. तुम्हाला तुमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एसटीच्या नवीन बसवर आधारित 30 सेकंद ते 1.5 मिनिटांचा रिल्स बनवायचा आहे. रिल्समध्ये हॅशटॅग एसटीच्या नव्या युगाच्या नवीन बस आणि #BusForUsFoundation tag वापरणे आवश्यक आहे. रिल्स 23 मे रोजी रात्री 9 वाजेपर्यंत पोस्ट करायचा आहे. विजेत्यांची निवड आशय आणि तांत्रिक बाबींच्या आधारे केली जाईल. प्रथम पारितोषिक 4 दिवसांचा मोफत आंतरराज्य प्रवास, दुसरे पारितोषिक आकर्षक भेटवस्तू. अधिक माहितीसाठी तुम्ही रोहित धेंडे यांना 9819531562 या क्रमांकावर कॉल करू शकता. आम्ही तुमच्या रील्सची वाट पाहत आहोत. आजच तुमचा रिल्स बनवा आणि मोफत प्रवास जिंकण्याची संधी मिळवा. तुम्ही तुमच्या रील्समध्ये एसटीच्या नवीन बसच्या वैशिष्ट्यांबद्दल माहिती देऊ शकता. तुम्ही तुमच्या रील्समध्ये विनोदी किंवा प्रेरणादायी कथा सांगू शकता. तुम्ही तुमच्या रील्समध्ये मराठी गाणी वापरू शकता. आशा आहे की तुम्ही हा व्हिडिओ पाहून या स्पर्धेमध्ये भाग घेसाल. धन्यवाद.